कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आत्ताच कोकण कट्टा न्यूजच्या सर्व सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
उद्या दिनांक वीस नोव्हेंबर रोजी विधानसभा निवडणुकीचं मतदान होत आहे. त्यासाठी Ratnagiri जिल्हा पोलीस दलाने बंदोबस्ताची पूर्ण आखणी केलेली आहे. या संपूर्ण बंदोबस्तासाठी आमच्या जिल्हाभरामध्ये एकूण दोन हजार चारशे चार पोलीस कर्मचाऱ्यांची नियुक्ती केलेली आहे. त्यांच्या मदतीला सोळाशे होमगार्ड जे काही बाहेरील जिल्ह्यातून सुद्धा आलेले आहेत, सहा कंपन्या ज्याच्यामध्ये चार केंद्रीय राखीव पोलीस दलाचे तुकडे आहेत आणि दोन राज्य राखीव पोलीस दलाचे तुकडे आहेत. या सर्व बंदोबस्ताची निगराणी करण्यासाठी एकूण एकशे तेवीस पोलीस अधिकारी सुद्धा कार्यरत असणार आहेत. आता सायलेंट पिरियड सुरू झाल्यानंतर पोलिसांनी विविध भागामध्ये गस्त वाढवलेली आहे. या गस्तीसाठी एकूण अठ्ठ्याहत्तर सेक्टर आम्ही तयार केलेले आहेत आणि अठ्ठ्याहत्तर सेक्टर मोबाईलवरती पोलीस अधिकारी आणि त्यासोबत कर्मचारी संपूर्ण जिल्हाभर गस्त घालणार आहेत, जेणेकरून कुठेही आचारसंहिता भंग होणार नाही याची खबरदारी घेतली जाईल. या बंदोबस्तामध्ये एकूण जवळपास एकवीस एस एस टी म्हणजे स्टॅटिक सर्वेलन्स टीम्स कार्यरत आहेत आणि याच्यामध्ये सहा आंतरजिल्हा जी आपली चेकपोस्ट आहेत त्या ठिकाणी सुद्धा पोलिसांचं कसून वाहनांची तपासणी चालू आहे. या बंदोबस्तामध्ये एक सायबरची जी आमची टीम आहे ती सातत्यानं सोशल मीडियावरती होणाऱ्या ज्या काही घटना आहेत त्याच्यावरती नजर ठेवून आहे. त्याच्यामध्ये ज्या काही आक्षेपार्ह पोस्ट आहेत, व्हिडिओज आहेत, चित्र आहेत याच्यावरती लक्ष ठेवून त्याची कारवाई करण्यासंदर्भात सुद्धा सातत्यानं केली जात आहे. आमच्याकडे एक C C T V van आहे, ती सुद्धा जिल्ह्याभरामध्ये सातत्यानं वेगवेगळ्या भागामध्ये, संवेदनशील भागामध्ये जाऊन चित्रीकरण करणार आहे आणि त्याचं रेकॉर्ड आमच्याकडे ठेवलं जाणार आहे. Ratnagiri जिल्हा पोलीस दलाकडे दोन मोठ्या शक मोठ्या कॅपॅसिटीचे दोन ड्रोन आहेत आणि ते ड्रोन आम्ही जमावावरती नियंत्रण ठेवणं, गर्दीवरती नियंत्रण ठेवणं, कुठं काही जर कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होत असेल त्या ठिकाणी ड्रोनच्या माध्यमातून चित्रीकरण करण्याचं सुद्धा धोरण ठेवलेलं आहे. मला या माध्यमातून आपल्या सर्वांना आवाहन करायचं आहे की त्यांनी आपला मतदानाचा हक्क अत्यंत निर्भयपणे निभावावा आणि लोकशाहीच्या या उत्सवामध्ये सहभागी व्हावं. धन्यवाद.